इडली खाताना आपण दोनच गोष्टीकडे लक्ष देतो, एकतर इडली एकदम मऊसूद असली पाहिजे आणि त्यासोबत जी चटणी असते ती चविष्ट असली पाहिजे. तर मंडळी, त्याचकरिता आज आपण बनवणार आहोत मऊसूद मिनी podi idli, ज्याच्यामध्ये महिनाभर टिकणारी podi बनवणार आहोत. मऊसूद इडली बनवण्यासाठी तांदळाचं किंवा डाळीचं प्रमाण किती घ्यायचं, पीठ कसं फर्मेंट करायचं हे संपूर्ण आज आपण बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
मऊसूद मिनी इडली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत तांदूळ आणि डाळ. तर इथे घरचे साठवणीचेच तांदूळ मी घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही इडलीचे तांदूळ वेगळे येतात मार्केटमध्ये, ते घेतलं तरी चालतील. तर इथे प्याला घेतलेला आहे, याचं मी तीन प्याले भरून तांदूळ घेतलेले आहेत. तीन वाटी किंवा तीन प्याले तांदूळ तर दोन वाटी किंवा दोन प्याले उडीद डाळ घ्यायचे. म्हणजे तांदूळ एक वाटी तर उडीद डाळ अर्धी वाटी, म्हणजे अर्धा प्रमाण आपण घेतलेला आहे. तर हाच प्रमाण सांभाळायचं. सेकंड स्टेप आहे तांदूळ आणि डाळ आपल्याला स्वच्छपणे धुवून काढायचे. तांदूळ जर दोन तीन वेळा पाण्यातनं धुवून काढतो तर डाळ खूप जास्त वेळा धुवायची नाहीये, दोन वेळा धुतलेलं इनफ आहे, कारण वरती असं फेस आलं पाहिजे. त्याच्याने डाळीमधला जो चिकटपणा आहे तो तसाच मेंटेन राहतो आणि त्यामुळे इडली आपली छान फुलते. आता तांदळामध्ये आपल्याला अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत आणि आता झाकण देऊन पाच ते सहा तास भिजत ठेवायचे आहेत. समजा रात्रीच इडलीचं पीठ म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला इडल्या बनवायच्या आहेत तर आदल्या दिवशी दुपारी तुम्ही बारा ते एक वाजता तांदूळ स्वच्छपणे धुवून वगैरे ठेवू शकता आणि पाच ते सहा तासानंतर आपल्याला ह्यांना आता ग्राइंड करून घ्यायचे. तर इथे मी सहा तास ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता तांदूळ सुद्धा फुललेले आहेत, मेथी दाणा सुद्धा फुललेला आहे आणि त्याचसोबत तुम्ही उडीद डाळ सुद्धा बघू शकता. हे जे पाणी आहे तेच आपल्याला वापरायचं आहे, पाणी फेकायचं नाहीये, ड्रेन करायचं नाहीये. उडीद डाळीला जास्ती पाणी लागतं ग्राइंड करायला, दोन्ही आपण वेगवेगळेच ग्राइंड करणार आहोत म्हणून डाळीचं पाणी फेकू नये, लागेल तेवढं पाणी यातलंच आपण वापरणार आहोत आणि उरलेलं टाकून द्यायचंय. आता किती पाणी आपल्याला हवंय ग्राइंड करताना त्याचा अंदाज आपल्याला घ्यावा लागेल. आता बघा, ज्या पळीने मी घेते त्याच्याने पाणी आपण घेत नाही, फक्त तांदूळ घेतोय. सुरुवातीला तांदूळ भरून घ्यायचे आणि अंदाज लावायचा की कितपत पाणी आपल्याला याला लागणार आहे. तर जेवढे तांदळाची लेअर आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं, थोडं कमी घेतलं तरीही चालेल. ग्राइंड करताना वाटलंच की घट्ट आहे तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता, पण खूप जास्ती पातळ आपल्याला बनवायचं नाहीये. तुम्ही बघू शकता फक्त इतपतच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. फुलल्यानंतर, फर्मेंट झाल्यानंतर आणखीन थोडंसं ते घट्ट होतं. जसं आपण तांदळाचं पीठ ग्राइंड करून घेतलेलं आहे तसंच उडीद डाळसुद्धा ग्राइंड करून घ्यायची आहे. आणि उडीद डाळीमध्ये जेवढं पाणी होतं ते संपूर्ण पाणी मी घेतलेलं आहे. आणि जर वाटताना वाटलंच की थोडं जास्ती पाणी घालावं लागेल तरीसुद्धा आपण घालू शकतो, कारण उडीद डाळ मुळातच घट्ट होते खूप ग्राइंड करताना, तर त्यासाठी थोडं पाणी घालावंच लागतं. तर इथे आपली डाळसुद्धा वाटून झालेली आहे.
आणि कन्सिस्टन्सी आता तुम्ही बघू शकता की घट्ट कन्सिस्टन्सी आहे. तर तुम्हाला हवं असेल तर पाणी घालून थोडंसं पातळ करू शकता, पण मी एवढंच घट्ट याच्यामध्ये घालणार आहे आणि एकत्र मिक्स करून घेणार आहे, म्हणजे चांगलंच फेटून घेणार आहे. इडली जर तुम्हाला एकदम मऊसूद हवी असेल, प्रॉपर कन्सिस्टन्सी हवी असेल, कारण बरेच वेळा कोणाची एकदम चिवट होते किंवा घशाला घास बसतो, तर तसं न होण्यासाठी, मऊसूद राहण्यासाठी नेहमी डाळ आणि तांदूळ वेगवेगळं ग्राइंड करून घ्यावा आणि त्यानंतर एकत्र मिक्स करावं. आणि मिक्स करा म्हणजे फक्त एकदाच मिक्स करून बाजूला ठेवायचं नाहीये, पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर ह्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी. जेवढं चांगलं तुम्ही म्हणजे जेवढं जास्ती वेळ तुम्ही फेटून घेणार तेवढंच पीठ छान फुलेल आणि त्यामुळे आपल्या इडल्या खूप सुपर सॉफ्ट होतील. तर मंडळी बघा, याच डायरेक्शनमध्ये म्हणजे एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून झाल्यानंतर दोन वेगवेगळ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्या, कारण तुम्ही बघू शकता पीठ जास्ती आहे म्हणून मी दोन भांड्यात करून घेते. म्हणजे जेव्हा दुसऱ्या दिवशी, अ, तुम्ही बघणार तेव्हा पीठ छान फुललेलं असेल, म्हणून तेवढी जागा आपल्याला ठेवावी लागते, म्हणून अर्ध्यापर्यंतच फिल करा. एका भांड्यात झाल्यानंतर झाकण दोन साईडला ठेवा आणि दुसऱ्या भांड्यात पण मी तेवढंच ठेवलेलं आहे. झाकण द्या आणि कमीत कमी सात ते आठ तास ठेवा, म्हणजे रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी लगेच इडल्या बनवायला आपण सुरू करायचं, कारण बराचसा प्रिपरेशन आपल्या आदल्या रात्रीच होऊन जातं. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी दाखवते बघा, पीठ छान फुललं आहे, छान फर्मेंट झालेला आहे. दोन्ही भांड्यामध्ये आपण इक्वली डिवाइड केल्यामुळे पिठाला सुद्धा जागा मिळते फुलायला आणि त्यामुळे आपल्या इडल्या सुद्धा छान फुलतात आणि छान जाळी तयार होते. आणि इथे बघा, पिठावर मी पळी फिरवतीये आणि त्याच्याने कळते की पीठ किती हलकं झालेलं आहे, काही छान फर्मेंट झालेलं आहे बघा, असं वाटतं की एकदम फोमच तयार झालेला आहे. आणि पीठ जेव्हा असं तयार होतं तेव्हाच आपल्या इडली एकदम, अ, हलक्या होतात, मऊसूद होतात, म्हणजे जो घट्टपणा, कोरडेपणा जो इडलीमध्ये येतो ते बिलकुलही येत नाही. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि पीठ आता इडली बनवण्यासाठी तयार आहे. आता जसं की आज आपण podi idli बनवतोय तर त्यासाठी मी इडलीचे असे, अ, मिनी इडलीचा साचा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर मोठ्या प्लेटमध्ये, अ, इडली तुम्ही स्टीम करून घेऊ शकता किंवा जी रेग्युलर स्टँडर्ड साईज आहे इडलीची ती घेऊ शकता, नंतर त्याचे बारीक तुकडे करून घेऊ शकता, पर्सनल चॉईस आहे. पण माझ्याकडे ऑलरेडी इडलीचा असा साचा आहे, स्टँड आहे छोट्या इडलींचा, तेच वापरते. तुपाने किंवा तेलाने किंवा बटरने कशाने सुद्धा तुम्ही ग्रीस करू शकता. आता या प्रकारे चमच्याच्या मदतीने, अ, पिठाने साचे भरून घ्या आणि आता आपण स्टीम करून घेऊया, म्हणजे वाफून घेऊया. तर त्यासाठी पाणी मी गरम करायला ठेवलं होतं, पाणी ऑलरेडी गरम आहे. दहा ते पंधरा मिनिटं मीडियम फ्लेमवर आपल्याला वाफून घ्यायचे आहेत.
आणि इथे इडली वाफून होईपर्यंत आपण पोडीची तयारी करूया. तर त्यासाठी पॅनमध्ये एक चमचाभर तूप गरम करा. पोळीसाठी मी तुपाचा वापर करते, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये सर्वात आधी आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता podi तुम्हाला किती कमी तिखट किंवा जास्ती तिखट हवे त्यानुसार मिरच्या निवडाव्या. बेडगी घेऊ शकता, काश्मीरी घेऊ शकता किंवा तिखटपणासाठी लवंगी. मी बेडगी मिरची घेतली आहे. त्याचसोबत इथे मी एक चमचाभर मेथीदाणा आणि थोडंसं कढीपत्ता, दोन चिमूट हिंग, त्याची छान फोडणी दिलेली आहे. podi शक्यतो खूप जास्त तिखट नसते म्हणून काश्मीरी किंवा बेडगी मिरचीचा वापर करा. पण ज्यांना खूप अशा तिखट खायची सवय असते त्यांनी एक एखादी दुसरी लवंगी मिरची घेतली तरी चालेल. हे बघा, मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करा, कारण सर्वात आधी मिरच्याच आपल्याला ग्राइंड करायच्या आहेत, पण हलक्याशा थंड होऊ द्या, तोपर्यंत आपण डाळी भाजून घेऊया. तर इथे दोन चमचे मी चणा डाळ घेतलेली आहे आणि डाळी कितपत भाजून घ्यायच्या आहेत ते प्रत्येक डाळीला थोडंसं वेगळं टेम्परेचर लागतो. तर इथे तुम्ही बघा हलकंसं ब्राउनिश रंग आलेला आहे. इतपत लो फ्लेमवर भाजून घेतल्यानंतर काढून घ्या. आणि याचसारख्या बाकीच्या डाळीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे आता घेतलेली आहे तूर डाळ, प्रमाण सारखंच घेतलेलं आहे, दोन चमचे. ही सुद्धा आपल्याला छान रंग बदलेपर्यंत, खमंग सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. याच प्रकारे इथे मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ एक मोठा चमचा घेतलेला आहे आणि सुद्धा इतपत आपल्याला भाजून घ्यायचे. मूग डाळ जरा लवकर भाजून होते, जास्त वेळ लागत नाही. उडीद डाळीला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. दोन चमचे उडीद डाळ सुद्धा घेतलेली आहे. जर सर्वात जास्त वेळ लागतो तर ते आहे तूर डाळीला. तर मंडळी याच प्रकारे चारही डाळी आपण भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ तर पटकन होतात, रंग बदलायचं नाहीये. तर इथे सर्व डाळी, मिरच्या आणि तीळ भाजून झालेले आहेत. आधी मिरच्या आपण ग्राइंड करून घेऊया. सर्व जर एकत्र केलं तर खूप भरड भा ग्राइंड करून होतं आणि तसं आपल्याला नको आहे, म्हणून आधी मिरची आपण ग्राइंड करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिरचीची छान अशी पावडर झालेली आहे. बिया राहिल्यात पण ते आत्ता डाळी बरोबर आपण ग्राइंड करणार तेव्हा सगळं व्यवस्थितपणे म्हणजे छान पावडरी होईल. तर बिलकुलही पाणी वगैरे न घालता आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. फक्त घालायचं आहे चवीपुरतं मीठ. पोळीमध्ये तुम्ही नंतर मीठ घालू शकता जर तुम्हाला वाटलं कमी पडले तर. तर इथे तुम्ही बघू शकता की आपली पोळीसुद्धा आता तयार आहे. छान अशी फाईन ग्राइंड करून घेतलेली आहे. बरेच वेळा असं होतं की podi खाताना बरेच जणांच्या दाताला अशी डाळ लागते, जास्तीच कुरकुरीतपणा त्यांना नाही आवडत, तेव्हा त्यांच्यासाठी अशी फाईन podi करावी लागते. म्हणून माझ्या मुलांना सुद्धा अशी podi आवडते. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशी फाईन पावडरी podi आपली तयार आहे. एका एअरटाईट डब्यामध्ये पॅक करा.
आणि संपेपर्यंत खा. तुम्ही ही podi तेलामध्ये किंवा तुपामध्ये मिक्स करून सुद्धा सर्व करू शकता किंवा बरेच जणांना अशीच कोरडी आवडते तर कोरडीसुद्धा खाऊ शकता, पण एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवा. इडलीसुद्धा तयार आहे. दहा मिनिटानंतर गॅस बंद करा आणि इथे तुम्ही बघा मस्त सुपर सॉफ्ट इडली तयार आहे. बिलकुलही हाताला पीठ वगैरे लागत नाहीये, म्हणजे इडल्या छान झालेल्या आहेत. बाहेर काढून थोडा वेळ तसंच ठेवा, म्हणजे डिमोल्ड इझिली करता येईल. आणि इथे डिमोल्ड आपण करूयात. इडल्या छान अशा सुटल्यात किंवा नाही सुटल्या तर चमच्याच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने काढा. आणि इथे बघा किती छोटी इडली आहे तरीसुद्धा किती छान फुललेली आहे बघा. एकदम सुपर सॉफ्ट इडली तयार आहे. आता देऊया फोडणी. त्यासाठी तेल किंवा तूप गरम करा, कढीपत्ता घाला आणि दोन चमचे भरून इथे मी podi घालतीये. फक्त हे मिक्स करून याच्यामध्ये आपण इडली मिक्स करणार आहोत. फोडणीसाठी तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मोहरी, जिरं, मेथी वगैरे वापरू शकता. पर्सनल चॉईस आहे, पण मी मुलांसाठी बनवते, त्यांना दाताखाली मोहरी व आणि जिरं आलेलं आवडत नाही म्हणून मी स्किप केलेलं आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला या प्रकारे इडली मिक्स करायची आहे आणि idlipodi तयार आहे मंडळी. जेवढं हवं तेवढं वरून तुम्ही podi जास्तीची घालू शकता किंवा तुपाचं प्रमाण वाढवू शकता, एकदम पर्सनल चॉईस आहे. फक्त सोबत चटणी सर्व करा. आता चटण्या खूप साऱ्या रेसिपीज चटण्यांच्या मी दाखवलेल्या आहेत. हिरवी चटणी इडलीची कशी बनवायची किंवा लाल चटणी, कांद्याची चटणी, लसूण चटणी, सर्व चटण्या दाखवलेल्या आहेत. कुठलीही चटणी तुम्हाला हवी असेल यूट्यूबवर टाईप करा त्या चटणीचं नाव आणि पुढे लिहा Simply Swadisht, तर तुम्हाला चटण्यांची रेसिपीसुद्धा मिळेल. तर मंडळी या प्रकारे आपली मिनी idlipodi तयार आहे. तर बघा आतून एकदम पांढरी शुभ्र आणि वरती एकदम पोडीने भरलेली. चटणीसोबत सर्व करा आणि सर्वांना खुश करा. आता सकाळचा किंवा संध्याकाळचा नाश्ता कुठच्याही वेळेला तुम्ही खाऊ शकता. तर I hope मंडळी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.